नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्य पाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आषाढ महिना चालू झालेला आहे. असं म्हणतात की आषाढमध्ये तळणं म्हणजेच तळणीचे पदार्थ करतात, तर तसाच आपण एक पारंपरिक असा तळणीचा पदार्थ करणार आहोत, गुळाच्या कापण्या. ही एक पारंपरिक रेसिपी आहे, ती आज आपण करणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करायची आहे. चला तर आपण आता पहिलं गूळ वितळवून घ्यायचं आहे. इकडे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आता अर्धा कप पाणी घालून घेणार आहोत. त्यानंतर इकडे मी 1 कप गूळ घेतलेला आहे असा किसून, त्याच्यामध्ये आपण आता हे घालणार आहोत गूळ, असं घालून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर आपल्याला हा गूळ शिजवून घ्यायचा आहे, म्हणजेच गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे प्रोसेस करायची आहे. बघा आपला गूळ वितळलेला आहे. आपण आता हे थंड करायला बाजूला ठेवून देणार आहोत. त्यानंतर इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता 1 कप गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. असं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे बाउलमध्ये. त्यानंतर बेसन पीठ घ्यायचं आहे 1 चमचा, ते घालून घ्यायचं आहे. मग वेलची पूड घालून घ्यायची आहे 1 चमचा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. मस्तपैकी असं गरम तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये असं. मग चमचाच्या साहाय्याने आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत, एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे गुळाचं मिश्रण म्हणजेच केलं होतं ते घालून घेणार आहोत. थोडं थोडं असं मिक्स करून घ्यायचं. या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. इकडे मी पाण्याचा वापर नाही केलेला आहे, जे आपण गुळाचं पाणी तयार केलेलं आहे त्याच्यानेच डो तयार करायचा आहे. असा डो झाला पाहिजे. आपण आता या डोच्या अशा चपातीसारखं लाटून घेणार आहोत. बघू शकता असं लाटून घ्यायचं आहे. इकडे मी पिठाचा वापर नाही केलेला आहे, असंच लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर अशी खसखस घालायची आहे. परत असं लाटून घ्यायचं आहे. बघू शकता अशी थिकनेस झाली पाहिजे. त्यानंतर आपण कटरच्या साहाय्याने असं कट करून घेणार आहोत. असं कट करून घ्यायचं म्हणजे शंकरपाळीसारखा आकार द्यायचा आहे त्यांना. खायला पण खूप टेस्टी लागतात. चहाबरोबरचा नाश्ता आहे हा.
मस्तपैकी असे 15-20 दिवस चांगल्या राहतात. आपण आता या डीप फ्राय करणार आहोत. तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं कढईमध्ये. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये ह्या सोडणार आहोत. मध्यम आचेवरच आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता, मस्तपैकी अशी एक पारंपरिक रेसिपी आहे. नक्की तुम्ही घरी ट्राय करून बघा. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ह्या तळायच्या आहेत. आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.